दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं. अगदी पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया देखील पार पडली आहे. मात्र महाराष्ट्रात पक्षांतर सत्र काही संपायचं नाव घेत नाहीये, कारण इथे जो सत्ताधाऱ्यांचा सारीपाट मांडला गेला त्यानंतर सर्वच राजकीय पक्ष जास्तीत जास्त नेत्यांना आपल्यासोबत आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आता हा विषय सांगण्याचं कारण म्हणजे राज्यातील एका दिग्गज नेत्याने पुन्हा घरवापसी करत शरद पवारांची साथ सोडली आहे. त्यामुळे ऐन निवडणुका सुरू झाल्यावर शरद पवारांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. शरदचंद्र पवार गटाचे विधान परिषद सदस्य eknathkhadse यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली eknathkhadse यांनी तीन वर्ष काम केलं आणि त्यानंतर ही घोषणा केली. याआधी दोन हजार वीस पर्यंत ते फक्त भाजपमध्ये होते. eknathkhadse यांनी तब्बल चाळीस वर्षांनंतर दोन हजार वीस मध्ये भारतीय जनता पक्षाशी संबंध तोडले होते आणि त्यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnvis आणि गिरीश महाजन यांच्यावर भाजप सोडल्याचा ठपका ठेवला होता. कारण होतं उमेदवारी आणि नाराजी. एकनाथ खडसेंच्या भाजप पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर मला तुम्हाला एका वेगळ्या विषयाकडे न्यायचं आहे, कारण महाराष्ट्रात पक्ष बदलाचं राजकारण ही आता नवीन आणि धक्कादायक बाब राहिलेली नाही. पण तीन दशकांपूर्वी एखाद्या नेत्यानं दुसऱ्या पक्षात जाणं हा विश्वासघात मानला जात होता. छगनभुजबळ आणि narayanrane यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये शिवसेना सोडली तेव्हा त्यांना कार्यकर्त्यांकडून गंभीर धमक्यांना सामोरं जावं लागलं होतं. एवढंच नव्हे तर त्यांच्यासोबत पक्ष सोडून गेलेले बहुतांश आमदार पुन्हा निवडूनही येऊ शकले नाहीत. चला तर मग नजर टाकूयात एकदा अशा निवडक नेत्यांच्या पक्षांतरांच्या छोट्या गोष्टींवरती. पक्षांतराचं सर्वात मोठं नाव म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री narayanrane. narayanrane हे एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद पर्यंत शिवसेनेचे नगरसेवक होते. त्यानंतर एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांना विधान परिषदेचे सदस्यही करण्यात आलं. narayanrane एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मात्र चार वर्षांनी दोन हजार पाच मध्ये उद्धव ठाकरे यांच्याशी मतभेद झाल्यानं त्यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पण काँग्रेसमधील कोंडीमधून त्यांनी दोन हजार अठरा मध्ये स्वतःचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष काढला. याच दरम्यान narayanrane भाजपच्या तिकिटावर राज्यसभेवर गेले. narayanrane यांचा स्वाभिमानी पक्ष सुद्धा भाजपमध्ये विलीन झाला. आता ते सध्या भाजपमध्ये आहेत. त्याच्यानंतर नंबर लागतो तो छगनभुजबळ यांचा. छगनभुजबळ सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. मात्र त्यांनी एकोणीसशे साठच्या दशकात शिवसेनेतून राजकीय कारकीर्द सुरू केली होती. भुजबळ यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शिवसेना सोडली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी काँग्रेसपासून वेगळं होऊन स्वतःचा पक्ष काढण्याचा निर्णय घेतला होता, त्यानंतर भुजबळांनी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला. दोन हजार सोळा मध्ये छगनभुजबळ यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक करण्यात आली होती, पण तिथून त्यांची सुटका झाली आणि आता राष्ट्रवादीच्या वाटाघाटीनंतर त्यांनी अजित पवारांना सोबत केली आहे. आता eknathkhadse देखील याच फळीतले नेते आहेत. eknathkhadse हे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे सर्वात जुने मोठे नेते आहेत.
eknathkhadse एकेकाळी नितीन गडकरी आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या समकालीन मानले जात होते. उत्तर महाराष्ट्रात भाजपची पकड मजबूत करण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले आहेत. एवढंच नव्हे तर devendrafadnvis सरकारमध्ये ते मंत्री देखील राहिले होते. मात्र दोन हजार सोळामध्ये जमिनीच्या व्यवहारामुळे त्यांना मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा लागला होता. राजीनाम्यानंतर खडसे पाच वर्ष राजकीयदृष्ट्या दुर्लक्षित राहिले. त्यात त्यांना दोन हजार एकोणावीसमध्ये तिकिटाची अपेक्षा असून देखील त्यांना सोयीस्कररित्या डावलण्यात आल्याचं दिसून आलं. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये त्यांनी भाजप सोडलं आणि शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. परंतु आता पुन्हा एकदा ते घर वापसी करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. याचं कारण म्हणजे भाजपने त्यांची सून rakshakhadse यांना रावेरमधून उमेदवारी दिली आहे आणि आपल्या सुनेला पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी ते पुन्हा कमळ आपलंसं करणार असल्याचं निश्चित आहे. फक्त प्रतीक्षा आहे पक्षप्रवेश सोहळ्याची. यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathkhadse यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये आणखी एक वादग्रस्त मंत्री आहेत. त्यांचं नाव आहे abdulsattar अब्दुल नबी. ते मध्य महाराष्ट्रातील सिल्लोड विधानसभेचे तीन वेळा आमदार राहिले आहेत. दोन हजार चारमध्ये अवघ्या तीनशे एक मतांनी पराभूत झालेले सत्तार गेल्या तीन निवडणुकांमध्ये भाजपच्या उमेदवारांचा पराभव करत विधानसभेत पोहोचले आहेत. सत्तार यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याच वर्षी पक्षानं सत्तार यांचं विधानसभेचं उमेदवारही जाहीर केलं. सतरा वर्ष काँग्रेसला हाताशी धरल्यानंतर सत्तार यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाकडून पाठिंबा मिळाला नाही. त्यामुळे नाराजी व्यक्त करत त्यांनी राजीनामा दिला. मात्र ते पक्षाचे आमदार राहिले. त्याचवेळी दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं सत्तार यांना उमेदवारी न दिल्यानं त्यांनी बंडखोर वृत्ती दाखवली. त्यामुळे एप्रिल दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसनं त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnvis यांचीही भेट घेतली. मात्र त्यांच्या भागातील मतदार आणि खुद्द भाजप नेत्यांच्या विरोधामुळे त्यांचा पक्षप्रवेश झाला नाही. शेवटी abdulsattar यांनी शिवसेनेत प्रवेश करून भाजपमध्ये न गेल्याची खंत पूर्ण केली. दोन हजार एकोणावीसमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि आता ते शिंदेंच्या सेनेत आहेत. आता पुढचं नाव आहे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल सुरेश नार्वेकर यांचं. सध्या भाजपमध्ये असले तरी नार्वेकर हे देखील एकेकाळी शिवसेनेत होते. आता तुम्हाला आठवत असेल तर मध्यंतरी शिवसेनेच्या कार्यकारिणीवरून एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात rahulnarvekar आपल्याला दिसले होते. दोन हजार चौदामध्ये शिवसेनेनं त्यांना लोकसभा निवडणूक